आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. योग आणि भरडधान्याच्या संबंधित जागरूकता निर्माण करून लोकांचं आयुष्य सुदृढ करण्याचं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातल्या सरपंचांना केलंय. पंचायत, शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्र आणि इतर ठिकाणी योग आधारित कार्यक्रमांचं आयोजन करण्याचं आवाहन त्यांनी सरपंचांना पत्र लिहून केलंय. स्वतःसाठी आणि समाजासाठी योग ही यंदाच्या 10व्या आंतरराष्ट्रीय योग दिनाची संकल्पना आहे. यामुळे सुदृढ राष्ट्र निर्माण करण्याच्या सरकारच्या प्रयत्नांना बळ मिळेल, असं पंतप्रधानांनी म्हटलं आहे. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांनी अमेरिकेचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जॅक सुलिव्हन यांच्यासोबत काल नवी दिल्लीत बैठक घेतली. यावेळी डोवाल आणि सुलिव्हन यांनी भारत आणि अमेरिका यांच्यात गंभीर आणि उदयोन्मुख तंत्रज्ञानात धोरणात्मक भागीदारी वाढवण्याबाबत चर्चा केली. सहउत्पादन, सहविकास आणि संशोधन आणि विकासाच्या संधींवर लक्ष केंद्रित करण्याचं उद्दिष्ट असल्याचं अमेरिकेनं म्हटलं आहे. चालू आर्थिक वर्षात भारताचा आर्थिक वृद्धी दर 7.2% राहील अशी शक्यता फिच रेटिंग्जनं वर्तवली आहे. मार्च महिन्यात त्यांनी 7% वृद्धी दराचा अंदाज वर्तवला होता. वाढलेली गुंतवणूक आणि वाढलेल्या खर्चामुळे यात सुधारणा केल्याचं फिचनं म्हटलंय. कोल्हापूर जिल्ह्यातील प्रस्तावित शक्तीपीठ महामार्गाला विरोध करण्यासाठी आज कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढण्यात आला. महापुराला निमंत्रण देणारा हा शक्तीपीठ महामार्ग रद्द करावा अशी घोषणा यावेळी देण्यात आली. शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीनं या मोर्चाचं आयोजन केलं होतं. उज्ज्वल निकम यांनी लोकसभेच्या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार म्हणून निवडणूक लढवलेली असताना त्यांची सरकारी वकील पदावर नियुक्ती करण्यात आलेली आहे. राजकीय पक्षाच्या कार्यकर्त्याची सरकारी वकील पदावर नियुक्ती करून भाजपा सरकार चुकीचा पायंडा पाडत असल्याची टीका काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांनी पत्रकार बैठकीत केली. मुंबईत टिळक भवनमध्ये ते बोलत होते. ऑलिम्पिक आणि जागतिक चॅम्पियन भालाफेकपटू नीरज चोप्रा आज फिनलंडमधील तुर्कू इथल्या पोवो नुर्मी स्टेडियमवर जागतिक ॲथलेटिक कॉन्टिनेंटल गोल्ड टूरमध्ये सहभागी होणार आहे. नीरज चोप्रा यांना जर्मनीच्या मॅक्स डेहनिंगचं आव्हान असेल. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. नमस्कार.